हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी काही नवरीचे ब्लाऊज शिवलेले आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नवरीचे आहेत आणि तीन ब्लाऊज आहेत, त्याच्यावरची डिझाईन वगैरे मी पण ते तुम्हाला दाखवणार आहे, काय काय वेगळं पॅटर्न शिवलेलं आहे त्यांनी. आणि सगळे ब्लाऊज छत्तीस छातीचे चेस्टचे आहेत. तर त्यातला सर्वप्रथम हा ब्लाऊज बघा, आणि शक्यतो बोटनेकमध्ये शिवलेले आहेत. तर हा ब्लाऊज बघा, पूर्णतः बोटनेक आहे हा आकार. त्याच्यानंतर इथे मी लेस लावलेली आहे ही, आणि खाली आपलं सिंपल आहे, टक्स दिलेला आहे. तर हा त्यांनी मला फोटो टाकलेला होता वर्कमध्ये, तर मी थोडासा तसा द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि फ्रंटला बघू शकता असा षटकोन पानासारखा आकार घेतलेला आहे. त्याच्यानंतर एल्बोपर्यंत स्लीव्ज घेतलेले आहे. ही जी आहे प्रिंट एल्बोपर्यंत घेतलेली आहे. आणि ही लटकनवाली लेस मी विकत आणून लावलेली आहे. तर ही शंभर रुपये मीटर मला बसलेली आहे लेस. तर एक मीटर लेस लागलेली आहे आणि ही लेस मला वीस रुपये मीटरची भेटलेली आहे. तर एकशे वीस रुपये ह्याला माझा अस्तर ते लावून खर्च भरपूर झालेला आहे याला. तर ह्या ब्लाऊज कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. प्रिन्सेस कटमध्ये आहे, पुढून डीप ठेवलेला आहे, पाठीमागून बोटनेक आहे, डिझाईन बघू शकता. आणि स्लीव्ज पण एल्बोपर्यंत आहे, स्लीव्जला लेस आहे. तर याची शिलाई किती घ्यायची नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या भागामध्ये याची शिलाई किती घेते ते पण मला सांगा. आणि दुसरा पण शिवलेला आहे, तो पण खूप सुंदर असा ब्लाऊज शिवलेला आहे. मला पर्सनल तुमच्यावर शेअर करायचा आहे. तर बघू शकता अशा बोटनेकमध्ये असा शिवलेला आहे. तर ही दिलेली आहे फ्रंटला, बॅकला असा आपण लुक दिलेला आहे बघा, मंदिरासारखा असा आणि असा मंदिरासारखा लुक दिलेला आहे. आणि फ्रंटला आपण फ्रंटला आपण असं ठेवलेलं आहे बघा, बोटनेकमध्येच आहे, षटकोनी आकार ठेवलेला आहे जसं कस्टमरने सांगितलं तसं. आणि स्लीव्ज बघू शकता अशी खड्यांची आलेली आहे, तर खूप खड्यांची साडी ही. आणि एल्बोपर्यंत स्लीव्ज दिलेली आहे याला आपण. तर ज्यावेळेस असे स्टोनचे वर्क आलेले असतात त्यावेळेस आपल्याला भरपूर त्याला वेळ जातो शिवायला, कारण हे सगळे खडे काढावे लागते जेवढे आपल्या शिवण्यामध्ये येतात. तर हे स्लीवचे खडे मी काढलेले आहेत. त्याच्यानंतर इथं बटन वगैरे दिलेलं आहे. याची पण शिलाई तुमच्या भागामध्ये बोटनेक किती घेता नक्की कमेंट करून सांगा ह्या ब्लाऊजची शिलाई. तर ही डिझाईन पण तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आरीवर्क, आता प्रत्येक साडीवर आता आरीवर्क ब्लाऊज येत आहे बघा, रेडीमेड ब्लाऊज येत आहे, आपण तो शिवलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी. फ्रंट बघा असं शिवलेला आहे.
प्रिन्सेस कटमध्ये. त्याच्यानंतर बॅकला बघा ही डिझाईन आलेली होती, आपण ही ह्याच्यात बसवलेली आहे. खूप सुंदर याला डिझाईन आलेली आहे बघा, साडीच खूप महागाची. त्याच्यानंतर एल्बोला सुद्धा किती भरलेले डिझाईन आलेले आहे. आणि ही जी लेस दिसते तर ही मी ऐंशी रुपये मीटरची लेस आणून ब्लाऊजला लावलेली आहे, जेणेकरून आणखी सुंदर लुक येईल म्हणून दाखवते तुम्हाला बघा. खूप सुंदर अशी ही लेस आहे गोल्डन कलर कलरमध्ये, कारण याचा शेड पण गोल्डन आहे म्हणून मी अशी लावलेली आहे. त्याच्यानंतर फ्रंटला पण इथं ही डिझाईन आलेली आहे, तर फ्रंटला सुद्धा आपण ही बसवलेली आहे. आणि लटकन तर तुम्हाला माहिती आहे बघा, लटकन खूप सुंदर हे लटकन पण झालेले आहे. तर याची शिलाई किती घ्यायची नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या भागामध्ये अशा डिझायनर ब्लाऊजची शिलाई किती आहे ते पण मला कमेंट करून सांगा. तर भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.